जनतेचं खुलं व्यासपीठ, सत्याचा ठाम आवाज. आपण पाहत आहात the Gadchiroli times.
नगरपरिषद निवडणूक गडचिरोली दोन हजार पंचवीस गडचिरोली परिवर्तन पॅनलचे नगराध्यक्ष उमेदवार Vanita Bambole यांची थेट मुलाखत.
नमस्कार प्रेक्षकांनो, गडचिरोली नगरपरिषद निवडणुकीमुळे गडचिरोलीचं वातावरण अतिशय तापलेलं आहे. तापलेलं म्हणजे या ठिकाणी नगरपरिषद अ, निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाचं पद हे एका महिलेसाठी राखीव आहे आणि महिलेसाठी राखीव असल्यामुळे अनेक महिला यामध्ये सहभागी आहेत. पण यावेळी सगळ्यात जास्त चर्चेत असलेलं नाव म्हणजे गडचिरोली परिवर्तन पॅनल. आंबेडकरी पक्षांच्या एकत्रीकरणातून निर्माण झालेलं एक नवं आणि ऐतिहासिक पॅनल. या पॅनलकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून समाजकार्यातील धडपडी तळमळीच्या आणि लोकांमध्ये परिचित असलेल्या Vanita Bambole, तुमचं स्वागत आहे ताई.
धन्यवाद.
सामाजिक आपण यांच्या सामाजिक प्रवासाबद्दल जाणून घेऊया. सामाजिक अ, स्थितीमध्ये जर विचार केला तर यांना यांचं नाव सगळ्यांना परिचित आहे. ताई, तुम्ही दोनदा नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवलेले आहात.
Yeah.
अ, सामाजिक क्षेत्रातही तुमचं नाव आहे. तर तुमचा हा प्रवास आणि या निवडणुकीत अ, उतरण्याचा निर्णय कसा झाला?
जवळपास दोन हजार नऊ आणि त्यापूर्वी सुद्धा मी तिसरी चौथी निवडणूक लढतो. चौथ्यांदा या निवडणुकीमध्ये मी उतरलेली आहे आणि बऱ्याचदा निवडणूक लढत असताना जो मला अनुभव आला आणि त्या अनुभवातून आपल्याला या समाजाची सेवा करण्याची एक संधी मिळाली आणि त्या संधीचं आपण कसं अजून जास्तीत जास्त आपण चांगलं कार्य कसं करता येईल आणि ज्या काही अभावातून आपण जातोय, आज बऱ्याचशा झोपडपट्टीला आपण जे विचारतो, झोपडपट्टी आहे तिथे सुविधाची अभाव आहे, ज्या आवश्यक गरजा आहेत त्या सुद्धा मिळत नाही. अशा वेळी आपण जिथे वास्तव्य करतो तिथल्या समस्या जाणून घेतो आणि गोरगरिबांच्या हिताचं काम करतो, तेव्हा असं वाटलं की कुठेतरी आपण या नगराच्या विकासाकरिता आपण नगरसेवक असो की नगराध्यक्ष असो आणि त्या पदावर राहून जे चांगली सेवा आपल्याला देता येईल आणि याकरिता या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः नगराध्यक्ष पदाकरिता माझ्या संपूर्ण समाजाचं हित, संपूर्ण गडचिरोलीवासियाचं हित जोपासण्याकरिता आणि त्यांच्या काही समस्या आपल्याला त्या पदावरून सोडवता येईल का याकरिता मी नगराध्यक्ष पदासाठी अं, जे.
जनरल सीट आहे त्यामध्ये मी ही उमेदवारी घेतलेली आहे.
नक्कीच. अ, गडचिरोली परिवर्तन पॅनल या बॅनरखाली तुम्ही उभे आहात, तर हे गडचिरोली परिवर्तन पॅनल म्हणजे नेमकं काय आणि हे आंबेडकरी चळवळीचं आणि एकीचं प्रतीक कसं काय आहे हे जरा सांगा.
गडचिरोली पॅनल निर्माण करण्याचं महत्व म्हणजे आज संपूर्ण विविध पक्षामध्ये, विविध संघटनामध्ये संपूर्ण कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं संघटना घेऊन काम करीत असतात आणि बी एस पी असो, बहुजन समाज पक्ष असो, बी आर एस पी असो, वंचित आघाडी असो, रिपब्लिकन पक्ष असो आणि काही आदिवासी संघटना आहेत, काही सामाजिक संघटना आहेत, ह्या विविध संघटनांनी एक थोडं राजकीय यंत्रणा राबवण्यापेक्षा किंवा आपल्याला लढाई जिंकायचीच आहे तर आपण एकत्र येऊन जर ह्या विकासाचा जर पाया रोवला तर आपण याच्यामध्ये एक चांगली संधी आपल्याला आहे. आणि याकरिता सर्व छोट्या मोठ्या पक्षांनी आंबेडकरी चळवळीने विचार केला आणि एकत्र येऊन एक परिवर्तनाचा हा विकास असावा आणि परिवर्तनामध्ये आपण सर्वांनी एकजुटीनं एक संघानं काम करावं याकरिता परिवर्तन पॅनल निर्माण करण्यात आलं आणि त्या पॅनलमधून आपण हे उमेदवारी स्वीकारलेली आहे.
आपले ध्येय सत्तेत जाऊन फक्त राजकारण करणं नाहीये, तर शहराचं परिवर्तन करून विकास करणं आहे आणि त्यामुळेच तुम्ही या पॅनलचं नाव गडचिरोली पॅनल परिवर्तन पॅनल ठेवलेलं आहे.
परिवर्तन
तर या निवडणुकीमध्ये गडचिरोली परिवर्तन पॅनल हे कोणत्या प्रमुख मुद्द्यांवर जनतेसमोर जाणार आहे?
गडचिरोली परिवर्तन पॅनल जवळपास आज संपूर्ण आपण जेव्हा मोठ्या महानगरपालिका बघतोय आणि त्या महानगरपालिका जेव्हा बघतोय तेव्हा असं वाटतं की आपण कुठल्या तरी मोठ्या सिटीमध्ये आलोय, पण तिकडनं येऊन जेव्हा गडचिरोली जिल्ह्याचं ठिकाण बघतो तेव्हा पाहिजे तो विकास झालेला नाही.
हम्म.
आणि जो विकास व्हायला पाहिजे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, शिक्षण प्रणाली अतिशय महागडी असताना आमच्या गडचिरोली येथील स्कूल आहेत, ज्या प्रायमरी स्कूल आहेत त्या आयोसो कशा करून आपण तिथं डिजिटल स्कूल कसं करता येईल हा एक प्रश्न समोर आलेला आहे.
हम्म.
जेणेकरून आपण ज्या मोठ्या महागड्या स्कूलमध्ये जातो तेव्हा ज्या गरजू आहेत आणि गरीब लोक आहेत गडचिरोलीमध्ये त्यांना ती फीस परवडत नाही. आणि अशा वेळी आपण भूमिका जर त्या पदावरून आपण निभावली आणि त्याकरिता जर आपण एक योग्य ती निर्णय घेतलो आणि आपण शिक्षण प्रणाली समोर वाढवू शकतो आणि समोर एक प्रशस्त शिक्षण संस्था सुद्धा आपल्या महानगरपालिकेमध्ये गरजेचं आहे. तसंच आरोग्याचा खूप मोठा अभाव आहे. आरोग्य अतिशय दुष्काळीत आलेलं आहे आणि इथे रुग्णवाहिका सुद्धा आपल्याकडे नाही.
हम्म.
महानगरपालिकेची स्वतःची एक रुग्णवाहिका सुद्धा आपल्याला मिळत नाही. एक महानगरपालिकेचं एक प्रशस्त असं हॉस्पिटल नाही जिथे महानगरपालिकेच्या शहराच्या विकासाकरिता किंवा आरोग्याकरिता आपण प्रबळ एक काम करू शकतो, हा सुद्धा अभाव आहे. दुसरीकडे गटार नाली जी आहे, जे आता प्रस्थापित जे
हम्म.
प्रस्थापित जे सत्तेमध्ये जे आता आहेत त्यांनी आज दोनशे करोडची गटार लाईन घेतलेली होती हातामध्ये. परंतु या गटार लाईनीचा निचरा सुद्धा कुठे होतोय आणि गटार लाईन प्रभावशील का झाली नाही अजूनही कोणीही विचारायला तयार नाही, कारण प्रबळ नेतृत्व नाही आहे समोर जाण्याकरिता आणि त्याच्यामुळे ते सुद्धा काम आम्हाला करायचं आहे. आणि नालीचा जो अभाव आहे, नाल्या अजूनपर्यंत मी जेव्हा तळागाळात जाऊन बघतो त्या नाल्या सुद्धा अजून स्वच्छ नाही आणि त्यांच्या सांडपाण्याचं व्यवस्था केलेली नाही आहे आणि त्या पॅकिंग नसल्यामुळे आणि त्याच्यावर डासाचा प्रभाव आहे आणि त्यामुळे आरोग्य जनतेचं अतिशय धोक्यामध्ये आहे.
म्हणजे मूलभूत गरजा हा फक्त अन्न, वस्त्र, निवारा न राहता आता शिक्षण, आरोग्य, स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी धरूनच तुम्ही जनतेसमोर जात आहात.
या या
अ, आता प्रश्न असा आहे की आंबेडकरी एकता हा अनेक वर्षापासून चर्चेचा विषय आहे, मागणीचा विषय आहे. आता यावर्षी ही एकता झालेली आहे परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून. तर तुम्हाला काय वाटतं, ही एकता कितपत टिकेल आणि याचा तुम्हाला काही फायदा होईल का?
परिवर्तन पॅनलची एकता टिकून राहतोय असतोच. याचं कारण की आतापर्यंत जो जो दुभागलेला जो पक्ष होता, दुभाग समाज जो विस्कळीत झालेला होता, परंतु विस्कळीत झालेला समाज त्याला एकत्रित करणं अतिशय महत्वाची भूमिका आहे. कारण सगळ्यांना एकच लक्ष असतो की या गडचिरोली वासियातील जनतेचं ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधाला आपण राजकीय क्षेत्रामध्ये असून सुद्धा ज्या काही सुविधा आपण देऊ शकलो नाही त्या सुविधा जर आपण एकत्र आलो आणि विविध संघटना एकत्र आल्या तर एक मजबूत मोठा पक्ष निर्माण होईल. आणि येणाऱ्या काळात आपण या खरोखरच निवडणुकीच्या माध्यमातून अतिशय बेस्ट म्हणजे चांगले असे उमेदवार आपण निवडून देऊ जे की खरोखरच समाजाच्या हिताचे असावेत. आणि जेव्हा हिताचे समाजाचा आपण नगरसेवक निवडतो तेव्हा या गडचिरोलीचा विकास होणे ही काही मोठी बाब आमच्या समोर नाही, कारण विकास हा केंद्रबिंदू आहे आणि विकासाला घेऊनच इतर बाबी असतात.
हं.
मग आपण विकास जर आपण इतरांचा शोधतोय तर एक एकटे शोधण्यापेक्षा आपण संघाने येऊन जर आपण तो विकास साधला तर हे जनतेसाठी जनतेच्या हिताच होईल आणि परिवर्तन पॅनलच्या पण हिताच होईल, जेणेकरून हा परिवर्तन पॅनल समोर एकजुटीने राहू शकतो.
नक्कीच. अ, महिला उमेदवार म्हणून तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात. तर महिलांच्या दृष्टिकोनातून शहराचा विकास तुम्ही कसा पाहता?
महिलांच्या दृष्टिकोनातून आपण शहराचा विकास म्हणजे महिला आज सगळीकडे म्हणतात की महिला सक्षम झालेल्या आहेत, महिला अतिशय प्रभावशाली आहेत, महिला होतकरू आहेत, परंतु चित्र वेगळं आहे. जेव्हा मी समाजामध्ये असतो, समाजामध्ये फिरत असतो तेव्हा पुरुष महिलांना कसे समोर करतात आणि महिलांना समोर करून आपला कसं काम सिद्ध करतात, आपली ठेकेदारी कशी चालावी, आपला व्यवसाय कसा चालावा, आपल्या राजकारणातून सत्ता, सत्तेतून पैसा, हेच फक्त मला दिसत असतो.
हं.
परंतु या महिलाचं शोषण होतंय त्याच्या मागे त्या महिलांना अजूनही कळले नाही. याचं कारण की आज पंचवीस वर्षाच्या मुली जर उमेदवारी घेतात तर त्या समाजामधल्या किती समस्याला त्यांनी बघितलंय जवळून, किती महिलांना त्यांचे दुःख कळलेले आहे, किती महिलांनी त्यांचं शिक्षण आहे. आज कितीतरी महिलांचा अतिशय घरचा बिकट परिस्थिती आहे. अशा वेळी महिलांना विविध क्षेत्रामधल्या ज्या योजना असतात त्या कितीपर्यंत माहीत आहेत. त्या माध्यमातून मी स्वतः एक उमेदवार तर आहेच, परंतु स्वतः एक स्त्री आहे आणि स्त्रीचं दुःख कोण सोसेल आपणच बघू शकतो. आणि जेव्हा यांच्यावर जेव्हा आपत्ती येते तेव्हा मी स्वतः स्वतः महिला बालकल्याण डिपार्टमेंटला सुद्धा जाऊन तिथे त्यांच्या योजनाची अंमलबजावणी करून त्यांना आपण कसं काय बालसंगोपनचं सुद्धा आपण कार्य प्रभावित करू शकतो. विविध आरोग्याने, विविध आजाराने, दुर्धर आजाराने सुद्धा महिला ग्रासलेल्या आहेत. परंतु जेव्हा हकीकत मी बघतोय जवळ जाऊन तेव्हा असं वाटतं की या आजारातून सुद्धा आपण याला मुक्त कसं करू शकतो. शासनाच्या बऱ्याचशा योजना राबवतात परंतु महिलापर्यंत पोहोचू शकतो. त्या महिलांना योजना आम्ही कसं पोहोचवतोय याचं सुद्धा मला त्या चांगली परिचिती आहे. परंतु एक सक्षम उमेदवार जर आपण गडचिरोलीसाठी निवडला तर त्यासाठी आपण महिलांचे सुखदुःख तर असोच, परंतु महिलांचा विकास सर्वांगीण झाला पाहिजे. तसंच जेव्हा महिला एक घर सांभाळू शकतात तर ती देश सुद्धा सांभाळू शकते. हे नगर आहे आणि नगर सांभाळण्याकरिता मला चांगला अनुभव आहे की मी एक चांगला सक्षम उमेदवार बनून मी स्वतः एक स्त्री म्हणून या गडचिरोलीतील सर्व समाज बांधवांचं ज्या काही आरोग्य आहे, शिक्षण आहे, ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा मी स्वतः जाणलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी सक्षम म्हणून एक उमेदवारी घेऊन त्यांचं कार्य पुढे नेऊ शकतो.
नक्कीच. आता एक शेवटचा प्रश्न. आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, गडचिरोलीतील जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं? तुम्ही काय कराल?
मी गडचिरोलीच्या सर्वांगीण विकासाकरिता गडचिरोलीच्या समस्या आहेत आणि त्या समस्याचं निराकरण करण्याकरिता मी एक सक्षम उमेदवार आहे म्हणून गडचिरोलीतील समस्त जनतेना मी अपील करू शकते की आजपर्यंतचा जो माझा सामाजिक कार्याचा विचार आणि सामाजिक बांधिलकी जोपासून मी सर्वसामान्यांना एक न्याय देण्याची भूमिका माझ्यामध्ये आहे आणि सर्वसामान्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याला घेऊन मी काम करत असते. आणि आतापर्यंत जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे कुठेतरी माणसाचं पाठबळ आहे आणि त्या पाठबळामुळे त्या एक खुर्चीवर बसण्याची एक बसणे आणि निर्णय घेणे ही क्षमता नसून त्यांच्या पाठीमागून जे पुरुष मंडळी आहेत ते काम करत असतात. मला असं वाटते जनतेला की माझ्यासारखी सक्षम आणि स्वतः निर्णय घेणारी आणि स्वतः निर्णय घेऊन ते काम अंमलात आणणारी एक कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये काम करण्याचा. त्यामुळे मी मला अपील करावं असं वाटते जनतेला की मला जर नगराध्यक्ष पदाचं जर भूमिका निभवायची आहे ती खरोखरच मनापासून सर्वांच्या विकासाचं ध्येय धोरण आखून सर्वांना घेऊनच मी काम करणार आहे. त्याकरिता मला वाटते की मला सर्वांनी मतदान करावं आणि जे काही माझं छत्री जे सिम्बॉल आहे त्या छत्रीच्या छायेखाली छोटे असो की मोठे असो त्यांना घेऊनच मी काम करत राहणार आहे. त्यामुळे मला वाटते की मला ही उमेदवारी परिवर्तन पॅनल तर्फे जी स्वीकारलेली आहे ती सक्षम रीतीने मी पार पाडू शकतो, म्हणूनच मला नगराध्यक्ष पदाकरिता आपण स्वीकारावं असं मी जनतेला अपील करतो.
धन्यवाद मॅडम, खूप छान बोललात.
Thank you.
आणि खरंच आहे की स्त्रियांना निर्णय क्षमतामध्ये सहभागी करून घेतलं तर स्त्रिया ह्या अतिशय उत्तम निर्णय घेतात. आणि गडचिरोलीमध्ये आता नगराध्यक्षाचं जे उमेदवार पद होतं किंवा पुढील नगराध्यक्ष जे आहे ती एक महिलाच आपणास लाभणार आहे. ही अतिशय आनंदाचीच बाब आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.